श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आज जागतिक अल्झायमर दिन. विसरभोळेपणावर आधारित या आजाराला स्मृतिभ्रंश असंही म्हटलं जातं. या आजाराबाबत जनजागृती करण्याच्या मुख्य उद्देशानं जगभरात दरवर्षी 21 सप्टेंबर हा दिवस जागतिक अल्झायमर दिवस म्हणून पाळण्यात येतो. हा आजार नक्की कोणाला होतो, त्याची कारणं काय आहेत, त्याची लक्षणं दिसून येतात का आणि या आजारावरचे उपचार किंवा ज्यांना हा आजार झालाय त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी काय काळजी घ्यायला हवी याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, आजची बदलती जीवनशैली ही अनेक नवनवीन आजारांना निमंत्रण देत असते. यातलाच एक आजार म्हणजे अल्झायमर. आता अल्झायमर म्हणजे नक्की काय, तर आपल्या दैनंदिनीमधल्या बारीकसारीक गोष्टींचं विस्मरण होणं, अगोदरच्या घटना किंवा एखाद्या व्यक्तीसोबत केलेलं संभाषणच विसरून जाणं. हा आजार शक्यतो 50 वर्ष वयाच्या किंवा त्यानंतरच्या नागरिकांना होत असल्याचं दिसून आलं आहे. भारतासोबतच जगभरात या आजाराचे रुग्ण आढळून येतात. हा आजार मेंदूशी संबंधित असला तरी त्यावर अद्याप कोणताही ठोस उपचार उपलब्ध झालेला नाही. या आजाराविषयी बोलताना नागपूर इथल्या लता मंगेशकर वैद्यकीय महाविद्यालयाचे सहप्राध्यापक, मेंदू आणि मणका विकार तज्ज्ञ डॉक्टर निनाद श्रीखंडे यांनी MUMBAI आकाशवाणीच्या वृत्त विभागाशी बोलताना अधिक माहिती दिली. ते म्हणाले,
अल्झायमर डिसीज म्हणजे काय? अल्झायमर डिसीजला आपण मराठी शब्दात समजा म्हणता येईल तर स्मृतिभ्रम किंवा स्मृतिभ्रंश. आणि हा जो रोग आहे हा या रोगाबद्दल आपल्या पूर्ण समजा आपल्या देशाची गोष्ट केल्या जाईल किंवा MAHARASHTRA ची गोष्ट केल्या जाईल त्याच्या बाबतीत फारच अनभिज्ञता आहे. म्हणजे समजा तुम्ही शहरातल्या पॉप्युलेशनला आणि गावातल्या पॉप्युलेशनला कम्पेअर कराल तर गावातल्या लोकांना तर याच्या बाबतीत फारच कमी माहिती आहे या रोगाबद्दल. आता अल्झायमर डिसीज म्हणजे काय? हा सगळ्यात पहिले ज्यांनी शोधला त्यांचं नाव होतं अलाइस अल्झायमर. हे एक जर्मन सायंटिस्ट होते, ते सायकॅट्रिस्ट होते आणि पॅथॉलॉजिस्ट होते. त्यांनी त्यांच्या एका पेशंटमध्ये स्मृतिभ्रंशचे प्रकार बघितला आणि त्या पेशंटला पूर्ण स्टडी केलं. त्याच्यानंतर त्यांना असं कळलं की हा एक पर्टिक्युलर एक वेगळ्या प्रकारचा आजार आहे. आणि मग त्यांनी बऱ्याच पेशंटवरती याची स्टडी केली, ज्याच्यानंतर कळलं की हा जो डिसीज आहे किंवा हा जो रोग आहे हा वयोवयस्कर लोकांमध्ये कॉमनली बघितला गेला, म्हणून या रोगाचं नाव अल्झायमर डिसीज असं ठेवलं गेलं. या पूर्ण जगामध्ये 50 मिलियन लोक अफेक्टेड आहे आजच्या तारखेला अल्झायमर डिसीजमुळे. आणि इंडियाची गोष्ट केली जाईल किंवा भारताची गोष्ट केली जाईल तर 8 मिलियन लोक अपेक्षित आहे की या आजारामुळे अफेक्टेड आहे. आणि MAHARASHTRA त जे रिसंट जो सर्वे झाला त्यामध्ये 1 ते 1.5 मिलियन असं साधारण आतापर्यंतचा डाटा आहे. आता प्रश्न असा आहे की अल्झायमर डिसीज कोणत्या पॉप्युलेशनमध्ये फार कॉमन आहे? अल्झायमर डिसीज हा जो आजार आहे हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे की वयावयस्कर लोकांमध्ये हा फार जास्त प्रमाणात बघितला गेलेला आहे आणि तेही पॉप्युलेशन 60च्या वरती, इव्हन 60च्या खालच्या पॉप्युलेशनमध्ये सुद्धा बघितलं गेलं, पण त्याचं प्रमाण फार कमी आहे. तर 60 आणि 70च्या घरात जो पॉप्युलेशनचा जो एक दायरा आहे याच्यामध्ये बरेच लोक या अफेक्ट होतात. जसं वय वाढतं तसं या आजारची जी तीव्रता वाढत जाते. आता हा आजार कशामुळे होतो? तर हा आजार होण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे की प्रोटीन डिपॉझिट व्हायला लागतं ब्रेनमध्ये. आता त्याचं कारण काय, हे ॲबनॉर्मल जे प्रोटीन ब्रेनमध्ये डिपॉझिट व्हायला लागतात किंवा जमा व्हायला लागतात ब्रेनमध्ये, ब्रेनचा जो आकार आहे तो हळूहळू कमी व्हायला लागतो. हे का होतं याचं कारण आतापर्यंत प्रॉपरली कोणत्याच सायंटिस्टला समजलं नाहीये. पण असं म्हटलं गेलेलं आहे की वाढतं वय हे कॉमन कॉज आहे. दुसरी गोष्ट अनुवांशिकता, तिसरी गोष्ट बीपी आणि शुगर म्हणजे उच्च रक्तदाब आणि मधुमेह, असं म्हटलं गेलेलं आहे की हे महत्वाचे कारण आहे या रोगासाठी किंवा ह्या रोगाबद्दलचे महत्वाचे कारण आहे. आता महत्वाचं म्हणजे की या एकदा व्यक्तीला हा रोग झाला तर त्याच्यामध्ये आपण काय बघितलं जातं, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे की जो पेशंट असतो, जवळच्या गोष्टी असतात म्हणजे काल काय झालं किंवा काल काय घडलं, कोणाशी तो भेटला किंवा काल काय जेवला किंवा काही मिनिटापूर्वी किंवा काही घंट्यापूर्वी त्यांनी आपल्या आयुष्यात काय केलं हे विसरणं सुरू होऊन जातं. मग हळूहळू हा प्रकार इतका वाढतो, काही कालानंतर तो आपली स्वतःची पर्सनॅलिटी विसरायला लागतो. माझं नाव काय, माझं घर कुठे आहे, माझ्या परिवारातले सदस्य किती, कधी कधी तो आपल्या घरचा रस्ता सुद्धा विसरतो. याची तीव्रता इतकी वाढत जातं की याच्यामध्ये जे मॉर्टॅलिटी किंवा मृत्यू दर जो आहे तो ऑलमोस्ट 100% मानला गेलेला आहे. आणि याच्यात म्हणजे किती वर्ष माणूस जगू शकतो, ते 3 ते 12 वर्ष हे साधारणतः असा एक वय आहे की ज्याच्यामध्ये ज्या व्यक्तीला अल्झायमर झाला कमीत कमी 3 वर्षात आणि जास्तीत जास्त 9 ते 10 वर्षात तो दगावतो. एकदा रोग झाला की याच्यावरती आता उपाय काय, त्याच्यावरती उपाय असा आतापर्यंत असा आहे की कोणतीच स्पेसिफिक अशा काही ड्रग्ज किंवा सर्जरी अशा नाहीये की ज्यामुळे याला आजाराला तुम्हाला मॉडिफाय करता येईल किंवा याला कमी करता येईल. पण एवढं मानलं गेलेलं आहे काही प्रमाणात शुगर आणि बीपीचं कंट्रोल करणं, प्लस काही जे औषधी असतात जसे की ज्याला कोलिनस्टेज इनहिबिटर त्याचं नाव असतं, त्या औषधीमुळे या आजाराची तीव्रता कमी केल्या जाऊ शकते. दुसरी गोष्ट, या आजाराशी अफेक्ट झालेले लोक असतात त्यांना समाजाची आणि परिवाराची साथ राहणं खूप जरुरी असतं, कारण की त्यांची साथ भेटेल तेव्हाच या लोकांचं जगणं पॉसिबल असतं, अन्यथा या लोकांमध्ये मृत्यूदर फार जास्त आहे. तर या लोकांना सायकोलॉजिकल काउन्सिलिंग करणं, या लोकांना व्यवस्थित यांना गाईड करणं, प्लस यांचा फिजिओथेरपीचा अर्थ आहे की या लोकांना जेवढा व्यायाम करू होईल तेवढा ह्या डिसीजची फॅमिलीचा सपोर्ट, या गोष्टीमुळे या आजाराची तीव्रता आपल्याला बऱ्याचपैकी कमी करता येते.
श्रोते हो, इतर आजारांच्या तुलनेत अल्झायमर या आजारानं ग्रस्त रुग्णांची संख्या आज फारशी नाहीये. मात्र या आजाराच्या रुग्णसंख्येत पिढीनिहाय बदल झाल्याचं दिसून आलं आहे. आहार विहाराचा देखील यावर परिणाम होत असल्याचं डॉक्टर निनाद श्रीखंडे यांनी सांगितलं.
अल्झायमर डिसीजमध्ये हा जो आजार आहे हा जनरली आपण जो बघतो आहे तो 60च्या वरती किंवा 60च्या पॉप्युलेशनच्या वरती आपण बघतो. आता प्रश्न असा आहे की आजच्या काळातच हा डिसीज आपण का बघून आलेलो आहोत की पहिलीच्या काळात असं होतं नाही का? कारण की आपले आजी आजोबा 90 किंवा 100 वर्षापर्यंत जगत होते आणि त्यांचं स्मृती सुद्धा व्यवस्थित राहत होती. माझे स्वतःचे आजोबा आता 93 इयर्सचे आहेत, 90च्या पार गेलेले आहेत, पण त्यांची स्मृती एकदम छान आहे.
तर त्याचं कारण असं होतं की त्या काळात उच्च रक्तदाब किंवा मग मधुमेह याचा प्रकार किंवा याची तीव्रता सुद्धा कमी होती. जसं जसं आपण डेव्हलपिंग कंट्रीपासून डेव्हलप कंट्री बनण्याच्या मार्गावरती आहोत, तशा प्रकारे आपल्या खानपानामध्ये बदल झाले. त्याच प्रकारात पॉल्युशन किंवा मग पॉप्युलेशन ही सुद्धा वाढलेली आहे. अन्नामधली भेसळ ह्या सगळ्या प्रकार सुद्धा वाढत गेले, त्याच्यामुळे उच्च रक्तदाब आणि मधुमेह याची तीव्रता सुद्धा वाढत गेली. तर मला असं वाटतं की त्या काळात आणि या काळात म्हणता येईल तर हे एक महत्वाचं कारण राहू शकतं की आताच्या काळात इंडिया जी आहे ती म्हणजे डायबिटीसची प्रकारे म्हणता येईल ती फॅक्टरी आहे. सगळ्यात जास्त पॉप्युलेशन डायबिटीसची हिंदुस्थानामध्येच बघितले जाते. तर त्याचं हे महत्वाचं कारण राहू शकतं की या काळामध्ये हा प्रकार आपण जास्त बघत आहे किंवा हे अल्झायमर डिसीज जास्त बघत आहे. तसंच 2050 पर्यंत आपल्या देशाची पॉप्युलेशन जी आहे ती आता आज आपल्या देशाची पॉप्युलेशनला जगातली सगळ्यात यंग पॉप्युलेशन मानल्या जाते, पण 2050 पर्यंत ही जी यंग पॉप्युलेशन आहे ती सगळे वयोवृद्ध होणार आहे. तर या लोकांमध्ये याचं प्रमाण अजून वाढणार आहे, कारण त्यांचं खानपान आणि त्यांचं राहणीमान आणि हे जे सगळे प्रकार आहे भेसळ आणि पॉल्युशन, पॉप्युलेशन हे अजून जास्त वाढले. तर ह्यामुळे या आजाराची तीव्रता प्लस या आजाराचं प्रमाण येणाऱ्या काळामध्ये अजून वाढणार आहे. म्हणून या रोगाबद्दल आपल्यामध्ये अत्यधिक माहिती असणं आणि या रोगाबद्दल विचार करणं प्लस हे जे रोगी आहे त्यांना सपोर्ट करणं, सपोर्ट म्हणजे सगळ्याच प्रकारचा सपोर्ट, डॉक्टरांचा सपोर्ट, सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या व्यक्तीच्या परिवाराचा सपोर्ट आणि मित्रमंडळींचा सपोर्ट हे खूप जरुरी आहे. आणि याच्यात सगळ्यात महत्वाचा उपचार म्हणजे हाच आहे की आपण पेशंटला काउन्सिल करणं किंवा त्यांचं प्रॉपरली समुपदेशन करणं, प्लस त्यांना घरात व्यवस्थित आणि रिस्पेक्टनी वागवणं, प्लस त्यांच्या आहाराकडे लक्ष देणं आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे फिजिओथेरपी किंवा आपण ज्याला म्हणतो व्यायाम याकडे लक्ष देणं हे फार गरजेचं आणि फार जरुरी आहे. या प्रकारे आपण याची तीव्रता अजून कमी करता येईल आणि 2050 पर्यंत आपण प्रयत्न करू की या आजाराला याची माहिती प्लस याला रोकथाम करण्यासाठी काय प्रयत्न करता येईल ते त्याच्यावरती अजून किंवा त्याचं निदान किंवा त्याचा उपचार याच्यावरती अजून रिसर्च होईल आणि त्याचा फायदा नक्कीच येणाऱ्या पॉप्युलेशनला भेटेल. पण तोपर्यंत आपल्याला या ज्या गोष्टी आहे याच्याबद्दल काळजी घेणं फार जरुरी आहे आणि 2050च्या पहिले आपल्याला हे प्रयत्न करायचा आहे की आपल्या पॉप्युलेशनमध्ये अवेअरनेस आणि याचं रोकथाम करणं फार जरुरी आहे.
श्रोते हो, अल्झायमर म्हणजे स्मृतिभ्रंश आजारानं ग्रस्त रुग्ण आपल्या घरात किंवा आजूबाजूला असतील तर त्यांच्यावर वेळीच तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार करून घेणं आवश्यक आहे. यासाठी कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीनं अशा रुग्णांची काळजी घेणं आवश्यक आहे. याविषयी आकाशवाणीशी बोलताना अल्झायमर विकार तज्ज्ञ डॉक्टर विकास डांगरा यांनी सांगितलं.
नागरिकांनी हा आजार होऊ नये यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. आपली स्मरणशक्ती सुधारण्यासाठी मेंदूला सक्रिय ठेवणे आवश्यक आहे. अनेकदा असे होते की रिटायर्ड झाल्यावर खूप लोक घरी बसून राहतात, कोणत्याही कार्यात ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करत नाहीत, TV, mobile आणि सोशल मीडियामध्ये जास्त वेळ घालवतात. असे न करता आपली बुद्धिमत्ता वाढवणाऱ्या खेळाचा रोज सराव केला पाहिजे, जसे शब्दकोडे, गणिताची कोडे, काही पझल सोडवणे, नवीन कौशल्य शिकणे, आत्मसात करणे, जसे एखादी नवीन भाषा शिकणे, नवीन वाद्य वाजवायला शिकणे आणि त्यातल्या त्यात आपला छंद रोज जोपासणे. रोज नियमित व्यायाम करणे, योगासने करणे, मेडिटेशन करणे. नियमित व्यायामाने मेंदू ॲक्टिव्ह राहतो, रक्तपुरवठा चांगला होतात आणि मेंदूमध्ये चांगले केमिकल्स बनतात आणि मेंदूचे कार्य सुधारते. समतोल आहार, हिरव्या पालेभाज्या, सुकामेवा जसे बदाम, अक्रोड, यांचा आहारात समावेश करावा. ओमेगा-3 फॅटी ॲसिड ज्या खाद्यपदार्थामध्ये आहे, जसे फिश, फ्लेक्स सीड्स यांचे सेवन करावे. Process food, packed food, junk food, तळलेले पदार्थ, जास्त साखर असलेले पदार्थ हे टाळावे. स्मोकिंग, अल्कोहोल, तंबाखू हे बंद करावे. आपला तणाव कमी करावा. दैनंदिन तणाव कमी करण्यासाठी रोज स्वतःसाठी वेळ काढावा. रोज काहीतरी वाचावे, संगीत ऐकावे, मोबाईलचा वापर कमी करावा. आपल्या कुटुंबाशी वेळ घालावा, आपल्या नातेवाईकांशी बोलावे, मित्रांसोबत वेळ घालवा, सामाजिक कार्यामध्ये ॲक्टिव्हली सहभागी व्हा. लहान लहान गोष्टींचा जर विसर पडत असेल, उदाहरणार्थ 1000 लिहिताना एकावर 0 किती लिहायचे आहे, लोकांची नावं विसरणे, कुलपाची नेमकी किल्ली कोणती आहे, गाडीची चाबी फ्रीजमध्ये ठेवणे, कारण नसताना सारखी चिडचिड होणे, कुठल्याही गोष्टीत आनंद न वाटत असेल, नैराश्य येत असेल, कुठल्याही कामात सहभागी होण्याची इच्छा होत नसेल, तर अशी काही लक्षणे आढळल्यास डॉक्टरांची मदत घ्यावी. जर स्मरणशक्ती कमी होत असेल तर न्यूरोलॉजिस्टचा सल्ला घ्यावा, कारण प्रत्येक स्मृतिभ्रंश हा अल्झायमर नसतो. फॉरगेटफुलनेस किंवा स्मृतिभ्रंशाची अल्झायमरच्या व्यतिरिक्त काही कारणे अशी आहेत की जी आपण ट्रीट करू शकतो. स्मरणशक्ती वाढवण्याची काही औषधे अवेलेबल आहेत, परंतु ती औषधे न्यूरोलॉजिस्टच्या सल्ल्याशिवाय घ्यायची नसतात. न्यूरोलॉजिस्टचा सल्ला असेल आणि जर ती ट्रीटमेंट तुम्हाला न्यूरोलॉजिस्टने दिलेली असेल तर ती सुरुवात करायला हरकत नसते. अल्झायमर डिसीज हा अनुवांशिक असू शकतो, परंतु त्याचे प्रमाण खूप कमी आहे. जर आपल्या कुटुंबामध्ये अल्झायमर डिसीज हा आजार असेल, जसे भाऊ, बहीण, वडील, आई, आणि आपल्याला स्मृतिभ्रंश होत असेल तर हा अल्झायमर्स असू शकतो. तर अशा वेळी न्यूरोलॉजिस्टचा सल्ला जरूर घ्यावा. परंतु हे लक्षात ठेवायला हवे की प्रत्येक विसरभोळेपणा किंवा स्मरणशक्ती कमी होणे हा अल्झायमर नसतो आणि फॅमिली मेंबर्सला जर अल्झायमर असेल तर आपल्याला ते होईलच असे नाही. अल्झायमर असलेला रुग्ण परत परत तेच गोष्टी विचारतो, त्याच्या लक्षात राहत नाही, त्यामुळे त्याला वारंवार गोष्टी लक्षात आणून द्यावे लागतात. हे करताना सर्वात महत्त्वाचा ठरतो तो संयम. अल्झायमरच्या रुग्णाला प्रेमाची आणि आपुलकीची गरज असते. जेव्हा व्यक्ती लहान लहान गोष्टी विसरायला लागतो त्यावेळी कुटुंबियांना त्याचा खूप त्रास होतो आणि रुग्णांबरोबरच त्याच्या कुटुंबियाचीही चिडचिड वाढते. त्यामुळे अल्झायमरचा रुग्ण म्हणजे लहान बाळ हे कायम लक्षात ठेवून शांतपणे प्रत्येक गोष्ट सांगणं गरजेचं आहे. तुम्ही आता काही कामाचे नाही, एकच गोष्ट कशी वारंवार विचारता, तुम्हाला प्रत्येक वेळी तीच तीच गोष्ट सांगावी लागते, असं म्हटल्यानं रुग्णाचं मानसिक खच्चीकरण होत राहतं. अशा रुग्णांचा तिरस्कार करणे, थट्टा मस्करी करणे हे योग्य नाही. त्यांच्या कुटुंबांना सुद्धा समाजाच्या पाठिंब्याची गरज असते, हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. शेवटी मी हे सांगू इच्छितो, विसरणाऱ्यांना विसरू नका, त्यांना आपल्या प्रेमाची, आपुलकीची आणि मदतीची गरज आहे.
श्रोते हो, भारत आज तरुणांचा देश म्हणून ओळखला जात असला तरी आणखीन काही वर्षांनी आपल्या देशातल्या ज्येष्ठ नागरिकांची संख्या सर्वाधिक असणार आहे. त्यामुळे येत्या काही दशकांमध्ये अल्झायमर रूपी समस्या गंभीर स्वरूप धारण करू शकते. अल्झायमर या आजारावर अद्याप ठोस उपचार उपलब्ध नसला तरी या आजारापासून दूर राहण्यासाठी वाचन करणं संगीत श्रवण करणं, कुटुंबासोबत वेळ व्यतीत करणं अशा अनेक सवयी लाभदायक ठरू शकतात. कुटुंबाचा आधार आणि या आजाराबद्दल सामाजिक जागरूकता वाढणं, कुटुंबाचा आधार आणि या आजाराबद्दल सामाजिक जागरूकता वाढणं स्मृतिभ्रंश आजारानं ग्रस्त रुग्णाचं जीवनमान सुधारण्यासाठी लाभदायक ठरणार आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या संगीता गोडबोले, निर्मिती सहाय्य स्नेहा कांबळे, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन श्रद्धा वझे.